चार जुलै. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. देह हा देवाच्या प्राप्तीकरता आहे. एकदा असं झालं की एका साधूकडं चोरांनी चोरी केली. ते पळून जात असताना शिष्यानी पाहिलं, तेव्हा चोरांना धरून त्या शिष्याने खूप चोप दिला. हे त्यांचं करणं गुरुला समजलं. तेव्हा त्या चोरांना आणून गुरुनं त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातलं आणि त्यांना पंचपक्वान्नाचं भोजन दिलं. हे असं काय करता असं म्हणून शिष्यांनी गुरुला विचारलं. तेव्हा त्यांना शिष्यांना सांगितलं की तुम्ही तरी काय करता, सर्वच जण देवाच्या घरी चोरी करतायत, कारण आपल्याला त्यांना हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला, परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरतो आहोत की नाही. म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी. आपण सर्वांनी मी भगवंताकरता आहे असं मनानं समजावं. सर्व ठिकाणी भगवंतच भरलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसं होऊन जी एकाग्रता साधते तीच खरी समाधी आहे. संत काय करतात? आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खरा मार्ग दाखवतात. ते सदा सर्वदा समाधी सुख भोगत असतात आणि नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात. भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो. आपण एक दाणा शेतात पेरावा आणि त्याबद्दल हजार दाणे घ्यावे, ही भगवंताची लीला आहे. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सगळं आपल्या ठिकाणी आहे. जसा मारुतीमध्ये देवाचा अंश होता तसाच तो आपल्यामध्ये सुद्धा आहे. त्यानं तो फुलवला, आपण तो झाकून विझवून टाकला. मारुतीचं ध्येय डोळ्यासमोर ठेवावं. त्याचं ब्रह्मचर्य, भक्ती, दास्य आणि परोपकार करण्याची तरा या गोष्टी आपण शिकाव्यात. मारुती हा चिरंजीव आहे. ज्याची तशी भावना असेल त्याला अजूनही त्याचं दर्शन होईल. मारुतीला सर्व सृष्टी रामरूप दिसली, हेच खरं भक्तीचं फळ आहे.
उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल. माझ्या देवाला हे आवडेल का, अशा भावनेनं जगात वागावं. हाच सगुणोपासनेचा मुख्य हेतू आहे. भगवंत दाता आहे, तो माझ्या मागं आहे, तो माझं कल्याण करणार आहे, ही जाणीव झाली की जे मिळालं ते भगवंताच्या इच्छेनं मिळालं, ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल. समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी आहे. आपली वृत्ती अशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्यांना आपल्याकडे धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचा आनंद देऊन तो कधीच संपत नाही. वृत्तीचं समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.